मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा मोर्चा आज मुंबईत दाखल होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा मुंबईच्या वेशीवर वाशी इथे पोहोचला असता राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगे पाटील यांची भेट घेत चर्चा केली. 37 लाख लोकांना मराठा कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आली असून उर्वरित वंशावळी जुळवण्याचं काम सुरू आहे असं सरकारच्या शिष्टमंडळानं सांगितल्याची माहिती जरांगे पाटील यांनी यावेळी दिली. कुटुंबात एखाद्याची जरी कुणबी नोंद सापडली तरी त्याच्या संपूर्ण गणगोताला म्हणजे सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावीत आणि याचा अध्यादेश आजच काढावा अशी मागणी जरांगे पाटील यांनी यावेळी केली. महाराष्ट्रातल्या ज्या मराठ्यांकडे नोंद नाही त्यांच्या नोंद सापडलेल्या नातेवाईकांनी शपथपत्र द्यावं, त्या आधारावर प्रमाणपत्र देण्यात यावं, तसंच ही शपथपत्र विनामूल्य द्यावीत अशी मागणी त्यांनी केली. नोंदी मिळालेल्या नावांचे कागद ग्रामपंचायतींमध्ये चिकटवले पाहिजेत, शिबिरं घेतली पाहिजेत अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. न्यायालयात मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत तसंच वंशावळी जुळेपर्यंत मराठा समाजाला संपूर्ण शिक्षण क्षेत्रात 100% शिक्षण मोफत देण्यात यावं, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नये किंवा भरती करताना मराठा समाजाच्या जागा राखीव ठेवून ठेवाव्यात अशी मागणी जरांगे पाटील यांनी यावेळी केली.